नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. संपादक अरुण आंधळे पाटील. आज फेब्रुवारी 19, महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. सध्या छावा हा चित्रपट नुकताच प्रसिद्ध झाला आहे. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कपटनीतीने पकडून हालहाल करून ठार केले. त्याचा बदला संताजी घोरपडे या मर्द मराठ्यांनी कसा घेतला त्याचीच ही माहिती. मराठ्यांच्या स्वराज्याला, महाराष्ट्र धर्माला हा एक मोठा झटका होता. पण औरंगजेबाला वाटलं मराठी आता संपले. औरंगजेबाने मराठ्यांच्या वरील हा विजय साजरा करण्यासाठी दिल्लीतील आपले महाल आपल्या स्वागतासाठी सजवण्याची आज्ञा केली. ज्या शेख निजामाने म्हणजे मुकर्रर खानाने संभाजीराजांना पकडून दिले त्याला वाटले आता संपूर्ण दख्खन आपल्याच हाती राहील. कारण संभाजी राजांना पकडून दिल्यापासून औरंगजेबाच्या दरबारात शेख निजामाचं वजन वाढत चाललं होतं. शेख निजाम मकर्रर खान अशी लांबलचक पदवी औरंगाबाने त्याला दिली होती. एका बाजूला हे दोघे आपापली स्वप्न पाहत होते, दुसरीकडे सुडाच्या अग्नीने मराठे पेटून उठले होते. छत्रपती संभाजीराजांची क्रूर हत्या करून औरंगजेबाने स्वतःची आणि संपूर्ण मुघलशाहीची कबरच जणू या महाराष्ट्रात रचली होती. आणि मुकर्रर खानचे तर दिवसच भरले होते. मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धाची सुरुवात होत होती. या स्वप्नात रमलेल्या मुघलांना मराठ्यांनी आपल्या गनिमी काव्याच्या दणक्यानं झोपेतून जागं केलं. आणि या स्वातंत्र्य युद्धाचे सेनापतित्व होतं रणमार्तंड संताजी घोरपडे यांच्याकडे. मराठे संपले असे समजून सुखाची झोप घेत असताना औरंगाबाद बादशहाच्या डेऱ्याचे कळसच कापले. कळसच काय, बादशा नाकच कापून आणलं. तेथून सरळ ते निघाले तर रायगडाला वेढा घालून बसलेला जुल्फिकारखानाला दणका दिला. त्याचे 5 हत्ती घेऊन सरळ राजाराम महाराजांच्या दर्शनास पन्हाळा गाठला. पन्हाळावर ऑक्टोबर 1689 साली संताजींना खबर लागली की संगमेश्वर मुक्कामी संभाजीराजांना पकडणारा आणि औरंगजेबाच्या हवाली करणारा मुकर्रब खान कोल्हापूरला छावणी करून राहिला आहे. मुकर्रर खानाचे नाव ऐकाच संताजींच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याची दोन कारणं होती. एक म्हणजे राजांना पकडण्याचा राग, तर दुसरा संताजींचे वडील मालोजी घोरपडे यांची संगमेश्वर मुक्कामी संभाजी राजांचा जीव वाचवताना केलेली हत्या. संताजी हे विसरला नव्हता. शंकराजीनारायण यांच्या सल्ल्याने मग संताजींनी मुकर्रबखानाला संपवायचा निर्धार केला. आणि शिवाजी महाराजांनी शिकवलेली गनिमी लढाई आता उपयोगी पडणार होती. कारण मकरंद खानाकडे मोठं सैन्य होतं. ऑक्टोबर 1689 च्या पहाटवेळी संताजी घोरपडे आपल्या निवडक मावळ्यांसह मुकर्रबखानाच्या कोल्हापूरच्या छावणीत घुसले. मुकर्रर खान आणि त्याचा मुलगा खाने आलम खडबडून जागे झाले. औरंगजेबाच्या छावणीत संताजींनी घातलेला धुमाकूळ खान ऐकून होता. आता लढण्याशिवाय पर्याय नव्हता.
खानाने मोठ्या हिमतीने सैन्य गोळा केले आणि मराठ्यांच्या वर हल्ला चढवला. खानाच्या हल्ल्याने मराठा सैन्य बिथरले. संताजी घोरपडे व त्यांचे मराठा सैन्य पळून जाऊ लागलं. घाबरलेल्या मराठा सैन्याला पाहून मग खान पिता पुत्रांना जोड चढला. संताजीला आज संपवायचंच अशा जिद्दीनं मग ते दोघेही पन्हाळ्याच्या दिशेने पडणाऱ्या मराठ्यांचा पाठलाग करू लागले. मराठी पुढे व खान मागे अशी ही स्पर्धा चालली होती. मराठ्यांचे सैन्य पळता पळता पन्हाळ्याच्या पायथ्याशी असलेल्या जंगलात पोहोचले व मराठा सैन्य थांबले. पळणारे मराठ्यांचा सैन्य अचानक थांबलं तसं मुकर्रर खानच्या हे लक्षात आले की संताजीने आपल्याला इथपर्यंत आणले. हे त्याच्या लक्षात आले. पळणारे मराठ्यांचे सैन्य अचानक थांबलं तसं मुकर्रर खान चपापला. मग मराठा सैन्याने बुक खान व मुलांच्या सैन्यावर एकसारखा गोळीबार चालू केला. ते कोल्हापूरकडे पळायला लागले. पण आता लढाई टाळता येणार नव्हती. संताजींच्या सैन्याने अखेर मोगलांना थांबवलंच. एकच कापाकापी सुरू झाली होती. तुंबळ हाणामारी झाली. मुक्कर खान व त्याच्या मुलावर दोघांच्या वरही तलवारीचे कधीही न भरून येणारे तलवारीचे व भाल्याचे वार झाले होते. जखमी अवस्थेत असणाऱ्या मकरर खान आणि त्याचा मुलगा कोल्हापूरकडे पळाले. औरंगजेबाचा एक इतिहासकार ईश्वरदास नागर आपल्या फुतुहाते आलमगिरी या ग्रंथात म्हणतो, मराठे कोल्हापूर भागात खान जमान फतेजम खान म्हणजेच शेख निजाम म्हणजेच मकरंद खान हा त्याच्यावर चालून गेला. कोल्हापूर जवळ मराठ्यांचे व मोगलांशी युद्ध झाले. एक प्रहर आणि चार घटकांपर्यंत युद्ध चालले होते. या युद्धात मराठ्यांचे सुमारे 700 सैनिक ठार झाले. त्यांना तलवारीच्या आणि भाल्याच्या गंभीर जखमा झाल्या. मोगलांचेही 400च्या वर सैनिक या युद्धात ठार झाले. ज्या वेळेला ही लढाई चालू होती त्याचवेळी शंकराची नारायण यांचे नेतृत्वाखाली तिसऱ्या तुकडीने रायगडाकडे स्वारी केली. मुकदर खानने औरंगजेबाला आपण विजयी झाल्याचे कळवले. औरंगजेबने देखील मग खुश होऊन एक फिरंगी डॉक्टर त्याच्या जखम नीट करण्यासाठी यांची पाठवून दिला. असं असलं तरी त्याच्यावर झालेल्या मराठ्यांच्या तलवारीचे घाव सांगत होते की ही लढाई मराठ्यांनी जिंकली होती. कारण याच तलवारीच्या घावांनी अखेर मुकर्रर खानाचा घात केला आणि तो ते सहन न होऊन मेला. आणि औरंगजेबाच्या साखळीत राहून दख्खनवर राज्य करायचं स्वप्न बघणारा आणखी एक खान संताजीने महाराष्ट्राच्या मातीत गाडला. राजाच्या आणि वडिलांच्या हत्येचा बदला संताजींनी पूर्ण केला. त्यानंतर पुढच्या 6च महिन्यात मराठ्यांनी कोल्हापूर पासून पुण्यापर्यंत संपूर्ण प्रदेश पुन्हा आपल्या ताब्यात आणला. संताजींच्या या कार्याचे वर्णन करताना एका ग्रंथात रामचंद्र पंत अमर्त्य म्हणतात, संताजीने राजश्रीच्या पायाशी बहुतेक निष्ठा धरून इमानास खता न करता शेख निजाम म्हणजेच मोकरर खान, सर्जा खान, रणमस्त खान यांनी बुडवले. नेस्तनाबूत केले आणि देश सोडवला. राज्य रक्षणाच्या प्रसंगास असाधारण श्रम केले. औरंगजेबास दहशत लावली. साधारण विजयाचे कौतुक केशव पंडितांनी आपल्या राजाराम चरित्र या ग्रंथात देखील केले आहे.
ही तर नुसती सुरुवात होती. आता तर संताजींचं नाव ऐकून फक्त औरंगजेब खडबडून झोपेतून जागा होत होता. पुढे पुढे तर औरंगाबादचा घोडा देखील संताजी घोरपडे यांच्या नावाने घाबरत होता. या स्वामीनिष्ठेला आणि स्वराज्य निष्ठेला आम्ही सलाम करतो. संताजी घोरपडेंच्या आमच्या पहिल्या व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद द्यावा. मराठा साम्राज्य बद्दल अनेक व्हिडिओ आम्ही येणाऱ्या काळात बनवणार आहोत. संताजी घोरपडे यांचा संपूर्ण चरित्र या शौर्यगाथेच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. आम्हाला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर आणि प्रत्येक मराठी माणसाबरोबर शेअर करा. सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.